कार्तिक व्रताचे पुण्यदानातून राक्षसीचा उद्धार. प्राचीन काळातील कथा आणि पुराणातील आख्यायिका श्रवण करण्याची आपल्या संस्कृतीत समृद्ध परंपरा आहे. अशा देवकालीन कथांमधून आपल्याला धर्मकरुणा आणि भक्ती यांचे मूल्य कळते. विशेषतः कार्तिक महिन्याच्या व्रतांचे महात्म्य सांगणाऱ्या कथा ऐकल्याने भक्तांचे कल्याण होते असे आपले धर्मशास्त्र सांगते. कार्तिक मासातील पुण्यकथा आदरपूर्वक ऐकल्यास गतजन्मीची पापे नष्ट होतात आणि मोठे पुण्यफळ मिळते असे मानले जाते. त्यामुळेच शांत मनाने अशा पौराणिक कथांचे श्रवण करणे महत्त्वाचे मानले गेले आहे. ही अशीच एक थोर कथा आहे, कार्तिक व्रताचे पुण्यदान व राक्षसीचे उद्धार. ही कथा पद्मपुराणातील कार्तिक महात्म्य अध्यायांमध्ये वर्णन केली आहे. या कथेत कार्तिक महिन्यातल्या व्रताचे सामर्थ्य आणि दीनांना मदत करण्याची वृत्ती यांचे महत्त्व उलगडून सांगितले आहे. चला तर मग भक्तिभावाने आणि तन्मयतेने ही कथा ऐकूया. कथा ऐकल्यानं मन शुद्ध होईल आणि कर्तव्यनिष्ठेचा व भक्तीचा सुगंध आपल्या जीवनात पसरू देईल. प्राचीन काळात एकदा राजा पृथू यांनी नारद मुनींना विनंती केली, हे मुनिवर्य, कार्तिक मासातील व्रताचे महात्म्य मला सांगून द्या. या पवित्र व्रताचे पालन करून कोणाला कोणते फळ प्राप्त झाले आहे? राजाच्या या प्रश्नावर देवर्षी नारद हसून म्हणाले, राजन, एक फार पुरातन काळातील एक अद्भुत कथा तुला सांगतो. नारद मुनी एक कथा सांगायला सुरुवात करतात आणि पृथुराज उत्सुकतेने ती ऐकू लागतात. सह्याद्रीच्या रम्य पर्वतरांगांमध्ये वसलेल्या करवीरपूर नावाच्या नगरीत धर्मदत्त नावाचे एक सदाचारी व धर्मज्ञ ब्राह्मण राहत होते. धर्मदत्त अत्यंत भक्तिमान आणि परमविष्णुभक्त होते. बालपणापासून त्यांनी कार्तिक महिन्याचं व्रत अत्यंत श्रद्धापूर्वक पालन केले होते. भगवान विष्णूची उपासना, तुळस पूजादीपदान, गंगेतील स्नान व एकादशीचे जागरण अशा सर्व नियमांनी ते कार्तिक व्रत आचरत असत. दिवस असो वा रात्र, ते नेहमी भगवंताचे नामस्मरण आणि पूजा करण्यात तल्लीन राहत. अतिथी सत्कार, दानधर्म हे त्यांचे नित्यकर्म होते. धर्मदत्त यांच्या पवित्र आचरणामुळे संपूर्ण नगरात त्यांचा आदर होता. कार्तिक महिन्यातील एका दिवशी धर्मदत्त नेहमीप्रमाणे भगवान विष्णूची रात्र जागरण पूजा, हरिजागरण करण्यासाठी मंदिराकडे निघाले होते. शारद ऋतूची चांदणी रात्र होती आणि पहाटेची एक प्रहरकाळ बाकी होता. हातात पूजेची साहित्ये आणि तुळशीदल मिसळलेले पवित्र जल घेऊन ते मंदिराच्या दिशेने चालत होते. रस्त्यावर सर्वत्र स्तब्ध शांतता होती. परंतु त्या निर्जन मार्गावर अचानक काहीतरी भयाण सावली त्यांच्या दिशेने येत असल्याचे त्यांना जाणवले. धर्मदत्त थांबून पाहतात तो काय, समोरून एक स्त्री सदृश्य भयावह राक्षसी येत होती. तिचे अंगावर कोणतेही वस्त्र नव्हते.
अंगावर पसरलेली सुकलेली कातडी आणि हाडांचे सांगाडे दिसत होते. ती अर्धरात्रीच्या अंधारात अक्राळ विक्राळ भासत होती. तिचे तोंड भयंकर मोठे होते. लांबसडक वाकडी दात बाहेर आलेले, उघडलेल्या जबड्यात लाळ आणि रक्ताची चूळ असावी तसे भयानक दृश्य होते. ती राक्षसी लाल भडक धगधगत्या डोळ्यांनी धर्मदत्ताकडे रोखून पाहत होती. त्या थरारक दृश्याने ब्राह्मण देवतेच्या देहातून एक शहारा उठला. त्यांच्या अंगावर काटा आला आणि हृदय जोराने धडधडू लागले. काही क्षण ते थिजल्यासारखे जागीच उभे राहिले. क्षणभराने धर्मदत्तांनी धीर गोळा केला. त्यांच्या हातात असलेले तुळशीदल मिसळलेले पवित्र जल आठवणीने त्यांनी जोरात त्या राक्षसीवर उडवले. मुखातून हरिओम विष्णू असा उच्चार करून विष्णू नामस्मरणासह त्यांनी तिला त्या जलाचा प्रहार केला. आश्चर्याची गोष्ट घडली. भगवन्नाम आणि तुळशीच्या पवित्र स्पर्शाने त्या राक्षसीचे सर्व पाप क्षणात भस्मसात झाले. ती राक्षसी जोरात एक आर्त किंकाळी करू लागली आणि थरथर कापू लागली. जणू विद्युत प्रवाह बसल्यासारखी तिची अवस्था झाली. त्या पवित्र जलाच्या वर्षावाने तिच्या अंतरात्म्यावर जडलेले पातक नष्ट झाले होते. क्षणातच त्या राक्षसीच्या चेहऱ्यावरचे भयानक रौद्रभाव मावळले आणि ती शांत झाली. तिचे डोळे अश्रूंनी भरून आले होते. तिच्या मनावरचे अज्ञानाचे आवरण क्षणात दूर झाले आणि पूर्वजन्मीची सर्व स्मृती परत आली. आपला पूर्वजन्मीचा अपराध आणि त्याचे परिणाम तिला आठवू लागले. त्या राक्षसीने नम्रतेने ब्राह्मणाला साष्टांग दंडवत घातला. अत्यंत विनयाने ती त्यांना म्हणाली, हे द्विजश्रेष्ठ, मी माझ्या पूर्वजन्मीच्या दुष्कृत्यांमुळे या भीषण अवस्थेत आले आहे. तुम्ही कोण आहे आणि कोणत्या पुण्यशक्तीने माझे पाप क्षालयास नेले? कृपया माझ्यावर दया करा. मला सांगा, या दुस्थितीतून आणि पुढील भीषण योनींच्या शापातून मला मुक्ती कशी मिळू शकेल? तिच्या स्वरातील व्यथा ऐकून धर्मदत्त स्तंभित झाले. एका क्षणापूर्वी अंगावर धावून येणारी राक्षसी आता त्यांच्या पाया पडून आपली कहाणी सांगत होती. त्यांनी तिला उठवून धीर दिला आणि प्रेमळ आवाजात विचारले, बाई, तू कोण आहेस? तुझ्यावर अशी कोणती वेळ आली आहे? तुला हा अभिशाप कशामुळे मिळाला? कृपया सविस्तर सांग. त्या राक्षसीने नमन करून आपली करुण कथा सांगण्यास सुरुवात केली. माझे नाव कलहा आहे, ती म्हणाली, माझ्या पूर्वजन्माची गोष्ट सांगते. पूर्वी सौराष्ट्र देशातील एका नगरात भिक्षू नावाचे एक ब्राह्मण होते. दुर्दैवाने मी त्यांची पत्नी होतो. माझे नाव कलहा होते आणि नावाप्रमाणेच वादविवाद करणे हा माझा स्वभाव होता. मी अतिशय क्रूर व दुष्ट प्रवृत्तीची स्त्री होते. कलहाने अश्रू ढाळत आपल्या अपराधांची यादीच वाचली. मी कधीही माझ्या पतीचे भलं केलं नाही. त्यांनी प्रेमाने काही सांगितले तरी मी उलट उत्तर देई. त्यांना गोड अन्न जेवायला देणे तर दूरच, जे मिळे त्यातूनही त्यांना वंचित ठेवत असे. स्वतः मात्र स्वादिष्ट पदार्थांची चटणी लावून चव घेऊन खाई, पण पतीला तोंडदेखलही विचारलं नाही. माझ्या स्वभावामुळे माझा पती नेहमी दुखी असे.
घरात रोज कलह करणं, वाद घालणं यात मला आनंद वाटे. शेवटी त्यांनी वैतागून दुसऱ्या विवाहाचा विचार केला. हे समजल्यानंतर रागाने मी हलगीचं विषप्राशन केलं आणि त्या जन्माचा शेवट केला. कलहा तिची कथा सांगत असताना तिचा स्वर अपराधी झाला होता. मी आपला देह सोडल्यावर यमदूत आले आणि मला रसातळाला घेऊन गेले, ती पुढे म्हणाली. यमराजाच्या दरबारात चित्रगुप्ताने माझ्या कृतींचा लेखाजोखा वाचला. एकही सत्कर्म माझ्या नावावर नव्हते. मग यमराज म्हणाले, जिच्या कर्मात जसा दोष तिला तशीच शिक्षा मिळावी. त्यानुसार मला भीषण शाप मिळाला. माझ्या अपराधांची शिक्षा काही कमी नव्हती. मी जिवंतपणी पतीला गोडधोड काही दिलं नाही, मिठाई स्वतःच खाल्ली म्हणून मला उद्बत्तल होण्याचा शाप दिला, जेणेकरून मला स्वतःच्या मलमूत्रावरच जगावं लागेल. मी नेहमी पतीशी द्वेष आणि भांडण केलं म्हणून दुसऱ्या जन्मी मला बिळात राहणारी विष्ठा खाणारी डुकरी योनी मिळेल असा शाप मिळाला. जे भांडे अन्न शिजवण्यासाठी वापरले जाते त्याच मी स्वयंपाक करून प्रथम स्वतः खायची. या अपवित्र कृत्याच्या दोषामुळे पुढच्या एका जन्मात मला आपलीच संताने खाणारी मांजर बनावी लागेल असा शाप ठोठावला गेला. शेवटी पतीच्या वागणुकीचा कारण देत मी आत्महत्या केली. हा महान पातक ठरल्याने मला तत्काळ प्रेतयोनीत टाकण्यात आले. यमराजाने आज्ञा दिली की ही अतिशय निंदनीय स्त्री प्रेतभावनेत काही काळ राहील. यमदूतांनी तिला निर्जन मरुप्रदेशात नेऊन सोडा. तिथे ही पिशाचिनी चिरकाल भटकत राहील. त्यानंतर हिला उर्वरित 3 अभद्र योनींमध्ये चमगादड्डू कर्मांजर जन्म घेऊन त्या शिक्षा पूर्ण करायच्या आहेत. यमाच्या दूतांनी मला ओढत ओढत निर्जन विषम प्रदेशात नेऊन सोडले आणि मी भटकंती सुरू केली. कलहाच्या चेहऱ्यावर 500 वर्षांच्या वेदनेची छाया उमटली. हे ब्राह्मणश्रेष्ठ प्रेतयोनीत भटकत भटकत 500 वर्षे झाली. या पिशाच्याच्या देहाने मला फार हाल सोसवले. अखंड भूक, अखंड तहान, कुठेच विश्रांती नाही अशी भयंकर यातना सहन करून मी फिरत होते. एकदा प्रचंड भुकेने व्याकुळ होऊन मी चुकून एका बनिया व्यापारी मनुष्याच्या शरीरात प्रवेश केला. त्या व्यापाऱ्यासाठी तो भ्रमिष्टपणाच होता, परंतु त्या देहात राहून मला थोडी सुटका मिळाली. त्या व्यापाऱ्याच्या रूपाने मी दक्षिण दिशेला प्रवास केला. कृष्णा आणि वेण्णा या दोन पवित्र नद्यांच्या संगमावर तो व्यापारी आला. तसे मलाही त्या देहातून त्या तीर्थक्षेत्री येण्याचा योग आला. परंतु जसेच मी त्या कृष्णावेण्या संगमाच्या तीरी उभी राहिले तसेच एक आश्चर्य घडलं. अचानक भगवान शंकर आणि विष्णू यांचे दूत प्रकट झाले आणि शक्तीने मला त्या व्यापाऱ्याच्या शरीरातून बाहेर हाकलून दूर फेकून दिले. कृष्णावेणू संगमाचे तीर्थक्षेत्र इतके पावन आहे की तिथे माझ्यासारख्या पापी प्रेतात्म्याला वाव नव्हता. अशा रीतीने त्या दूतांनी मल परत भुकेल्या प्यासलेल्या अवस्थेत रानोमाळ भटकायला सोडलं. तेव्हापासून आणखी भूक आणि दुःख सहन करत मी भिरभिरत फिरते आहे. कलहा दुःखाने पुढे सांगू लागली, अशातच आज योगायोगाने आपल्यावर माझी नजर पडली. आपण पूजेसाठी हातात तुळस व पवित्र जल घेतलेले होते. आपल्यातून आलेल्या पवित्र तुळशी जलकणांच्या स्पर्शाने माझे सर्व पाप क्षणात नष्ट झाले. माझ्या उद्धाराची दारं उघडली आहेत. तुमच्याशिवाय आता माझा तारणहार कोणीच नाही. म्हणून मी तुमच्या चरणांशी नतमस्तक होते. कृपा करून मला मार्ग दाखवा. या भयावह प्रेतशरीरातून आणि जे भविष्यातील भयानक जन्म मला भोगावे लागणार आहे, तर त्यांच्यापासून मला मुक्ती कशी मिळेल? इतके बोलून कलहा गहीवरून गेली. तिने हात जोडून विनवणी करत धर्मदत्तांकडे आशेने पाहिले. कलहाची करुण कहाणी आणि तिचे कष्टरूपी अश्रू ऐकून धर्मदत्त ब्राह्मणाचे हृदय पिळवटून निघाले. एका पापी आत्म्याचे पश्चात्तापयुक्त अश्रू पाहून त्यांना अतिशय दुःख वाटले. ब्राह्मण देवता काही काळ विचारमग्न झाले. कलहा ज्या अपराधांसाठी शापित झाली होती ते निश्चितच भयंकर होते, त्यामुळे सामान्य उपायांनी ती मुक्त होणे कठीण होते. पण तिच्या डोळ्यांतील पश्चात्ताप पाहून धर्मदत्त निर्धाराने म्हणाले, हे कलहे, तुझी अवस्था फार शोचनीय आहे. तीर्थस्नान, दानधर्म आणि व्रतपालन यांनी पाप नष्ट होतात खरे, परंतु तू सध्या प्रेतदेहात आहेस, त्यामुळे हे पुण्यकर्म तू स्वतः करू शकत नाहीस. तरीही तुझ्या दुःखी कष्टी स्थितीमुळे माझे मन फार व्यथित झाले आहे. तुझा उद्धार केल्याशिवाय मला क्षणभरही शांती लाभणार नाही. कलहाने आश्चर्याने व कृतज्ञतेने ब्राह्मणाकडे पाहिले. धर्मदत्त पुढे म्हणाले, तुझे पातक फार मोठे आहे. ते नाहीसे करायला अपार पुण्याची आवश्यकता आहे. तू स्वतः तेवढे पुण्य अर्जित करू शकत नाहीस, पण मी मदत करीन. मी जन्मभर जो कार्तिक व्रत करू शकलो त्या सर्व व्रताचं अर्धे पुण्य आज मी तुला अर्पण करतो. या पुण्यदानाच्या प्रभावाने तुला उत्तम गती प्राप्त होवो. धर्मदत्त ब्राह्मणाचे हे विलक्षण शब्द ऐकून कलहाला डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. स्वतःचे संचित पुण्य दुसऱ्याला दान देणे हा त्याग अत्यंत दुर्लभ असतो. धर्मदत्तांनी निस्वार्थ भावनेने ती तयारी दर्शवली होती. कलहाच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. ती हात जोडून म्हणाली, हे कृपाळू विप्रश्रेष्ठ, आपल्यासारख्या दयाळू महात्म्यामुळेच पापात बुडालेल्या जीवांना तारणारा मार्ग सापडतो. धर्मदत्तांनी तिला धीर देत मंतरलेल्या पवित्र पाण्याचा कलश हातात घेतला. त्यांनी प्रभूचे द्वादश अक्षरी मंत्र ऊ नमो भगवते वासुदेवाय तिच्या कानावर उच्चारला. विष्णूच्या दिव्य नामस्मरणाने ते पाणी पवित्र केले आणि त्या तुळशीमिश्रित जलाचा कलहाच्या मस्तकावर अभिषेक केला. तुलसी जलकण सांडताच एक दिव्य चमत्कार घडला. कलहा पिशाच्च देहातून तत्काळ मुक्त झाली. तिचे कुरूप राक्षसी रूप नाहीसे झाले. ती देवी समान तेजस्वी स्वरूप धारण करून उभी राहिली. अग्निज्वालेप्रमाणे देदीप्यमान कांती तिच्या अंगातून प्रकटत होती आणि रूपाचे सौंदर्य पाहता ती साक्षात लक्ष्मीदेवी भासू लागली होत. पिशाचीण कलहा नाहीशी झाली होती. आता तिथे उभी होती एक दिव्यरमणी. आपले रूप परत मिळाल्याची तिला प्रचिती आली आणि ती आनंदून गेली.
मन भरून आल्यामुळे तिच्या डोळ्यांतून आनंदाश्रू वाहू लागले. तिने अवरत पुढे होऊन आदराने धर्मदत्तांच्या चरणांवर मस्तक ठेवून वंदन केले. कंठ दाटून आलेल्या भावनेने ती म्हणाली, हे ब्राह्मण श्रेष्ठ, तुमच्या कृपेने मी नरकयातनेतून मुक्त झाले. पापाच्या अथांग समुद्रात मी बुडत होते, तिथून तारून नेणारी तुमच्यासारखी नौका मला लाभली. तुमचे उपकार मी शब्दातीत आहेत. हे बोलताना कलहाचा स्वर गदगदला होता. धर्मदत्ताने हसून तिला उठवले व आश्वासित केले. तितक्यात आकाशातून एक तेजस्वी दिव्यविमान स्वर्गातून उतरू लागल्याचे कलहाला दिसले. विष्णूच्या पार्षदांनी चालविलेले सोनेरी कान्यांनी नटलेले ते सुंदर विमान खाली येत होतं. पाहता पाहता ते दोघांसमोर ते थांबलं. त्या विमानाच्या उघड्या द्वारापाशी दोन दिव्य पुरुष उभे होते. पुण्यशील आणि सुशील नावाचे विष्णुद्वारपाल दोघेही श्रीविष्णूप्रमाणे तेजस्वी रूप धारण करून उभे होते. त्यांच्या आजूबाजूला काही अप्सरा देखील होत्या. हे दृश्य पाहून धर्मदत्त थक्क झाले. त्यांनी त्या विष्णुदूतांना हात जोडून नमस्कार केला. दूतांनी प्रसन्न भावनेने त्यांना वर उचलले व प्रेमाने त्यांच्या पाठीवर हात फिरवला. पुण्यशील आणि सुशीलने धर्मदत्ताचे अभिनंदन करून त्यांना उद्देशून धर्मसंबंधी वचने उच्चारली. हे महान विप्रश्रेष्ठ, तुमचे खरोखर अभिनंदन. एक दूत म्हणाला, तुम्ही लहानपणापासून भगवान विष्णूची निष्ठेने आराधना केलीत, कार्तिक व्रताचे पालन केलीत आणि मनातील करुणेने दीनावर दया केलीत. तुम्ही खरेखुरे धर्मात्मा आहात. तुमच्यासारख्या करुणामय भक्तांमुळेच या धर्तीवर धर्म टिकून आहे. दुसरा द्वारपाल पुढे म्हणाला, आज तुम्ही ज्योतिष्यमान असा अत्यंत पुण्यसंचयाचा कार्य केला. तुम्ही तुमच्या कार्तिक व्रताचे अर्धे पुण्य या स्त्रीला दान दिलेत आणि त्या पुण्यदानामुळे तुमचे पुण्य दुप्पट वाढले आहे. धर्मदत्त आश्चर्याने त्या दूतांकडे पाहत होते. ते बोलतच राहिले, तुमच्या या महान त्यागामुळे या कलहेचे अनेक जन्मांचे पातक नष्ट झाले आहे. कार्तिक महिन्यात रोज प्रभातकाळी गंगास्नान केल्याच्या पुण्यप्रभावाने हिचे सर्व पूर्वजन्मीचे पातक नाहीसे झाले. हरीच्या जागरणाने रात्री भगवंताचे भजन करत जागरण मिळालेल्या पुण्यामुळेच ती या विमानात बसण्यास पात्र ठरली आहे. कार्तिक महिन्यात दिवे लावून केलेल्या दीपदानाच्या पुण्यामुळे हिला विष्णूप्रमाणे सुंदर दिव्य रूप प्राप्त झाले आहे आणि तुमच्या व्रतातील तुळसपूजन व इतर सर्व शुभकर्मांच्या पुण्यफळांनी ही स्त्री आज श्री विष्णूंच्या सान्निध्यात वैकुंठी जाण्यास योग्य ठरली आहे. हे दयाळू ब्राह्मण, तुमच्याद्वारे या राक्षसीचे उद्धार झाले आहे. हे सर्व तुमच्या पुण्यदानाचे फळ आहे. कलहा हे ऐकून आनंदाने भारावून गेली. तिने दोन्ही हातांनी नमस्कार करून धर्मदत्तांकडे पाहिले. तिच्या डोळ्यांत कृतज्ञतेचे अश्रू तरळले.
द्वारपालांनी प्रेमाने तिचा हात धरून तिला त्या दिव्य विमानावर आरूढ केले. सौंदर्यमूर्ती अप्सरा तिची सेवा करू लागल्या. क्षणभरात कलहा त्या तेजस्वी विमानातून धर्मदत्ताला हात जोडून प्रणाम करत वर आकाशात निघून गेली. श्रीविष्णूंच्या पवित्र वैकुंठधामाकडे ते दिव्य विमान अदृश्य झाल्यावर काही काळ धर्मदत्त आकाशाकडे टक लावून पाहत राहिले. समोर घडलेल्या अद्भुताने ते अंतर्मुख झाले. त्यांच्या हृदयात परमानंद आणि भक्ती यांची भरती येत होती. भगवान विष्णू किती दयाळू आणि कृपावंत आहेत. त्यांचे ओठ हलले. भगवंताच्या नुसत्या नामस्मरणानेही जीवांचा उद्धार होतो. हा कार्तिक महिन्याच्या व्रताचा प्रभाव किती अद्भुत आहे. धर्मदत्ताने देवराजांना स्मरून मान खाली झुकवली आणि ते मंदिराकडे निघाले. धर्मदत्ताचे पुण्यकर्म पाहून ते दोन्ही विष्णुदूत मात्र त्यांना निरोप देण्याआधी आणखी काही वरवाक्य उच्चारू लागले. हे धर्मदत्ता, पुण्यशील म्हणाले, ज्यांनी तुमच्यासारखी निष्काम भक्ती करून विष्णूची आराधना केली आहे तेच या पृथ्वीवर खरोखर धन्य व कृतार्थ आहेत. लोकांसाठी तुमचे जीवन हा एक आदर्श आहे. ज्यांनी एकेकाळी लहान ध्रुवाची निष्ठा पाहून त्याला अढळ ध्रुवपद बहाल केले, तो श्रीविष्णू भक्तांची कधीही उपेक्षा करीत नाही. अगदी एका हताश हत्तीने संकटात सापडला. त्याने विष्णूला पुकारले असता प्रभूंनी त्याची सुटका केली होती आणि तो गजेंद्र आज जय नावाचा विष्णुद्वारपाल झाला आहे. अशा प्रभूची तुम्ही सदैव भक्ती केली आहे म्हणून तुमचे भवितव्य उज्ज्वल आहे. सुशील पुढे म्हणाले, या देहाचे आयुष्य पूर्ण झाल्यावर तुम्ही स्वतः दोन्ही पत्नीसह वैकुंठाला जाल आणि विष्णूसारखे रूप प्राप्त करून श्रीविष्णूंच्या समीप सदैव राहाल. हजारो वर्षे तुमचा त्या परमधामात वास होईल. धर्मदत्ताने दोन्ही हातांनी त्या दूतांचे आभार मानले. इतक्यात त्यांनी आणखी एक आश्चर्यकारक गोष्ट ऐकली. पुण्यशीलने हसून म्हटले, हे ब्राह्मणश्रेष्ठ, तुमचे या जन्मातील पुण्य इतके प्रबल आहे की वैकुंठात दीर्घकाळ घालवल्यानंतर जेव्हा पुन्हा पृथ्वीवर जाल तेव्हा तुम्ही सूर्यवंशात प्रसिद्ध राजा दशरथ म्हणून जन्माल. त्या जन्मी देखील तुमच्या दोन पत्न्या असतील आणि आज जिचा उद्धारासाठी तुम्ही अर्धे पुण्य दिलेत तीच आत्मा तेथे तुमची तिसरी पत्नी म्हणून जन्म घेईल. विशेष म्हणजे त्या जन्मी देवकार्याच्या निमित्ताने स्वतः श्रीविष्णू तुमचा पुत्र बनून तुमच्याजवळ राहील. साक्षात श्रीराम म्हणून प्रभू तुमच्या घरी येतील. आपल्या अखंड विष्णू भक्तीमुळे तुम्हाला हे परमभाग्य लाभणार आहे. हे अद्भुत भविष्यकथन ऐकून धर्मदत्ताच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले. प्रभो, ते उरल्यावर आले, तुम्ही किती कृपालू आहात. मी केवळ भक्तिभावाने व्रत केले, पण मला त्याच्या बदल्यात किती महान फळ दिलेत. माझ्या तुच्छ पुण्यदानाचे देखील तुम्ही दुपटीने फलित केलेत. एक पापी जीव उद्धारला गेला हे सारं तुमच्या नावमहिमेमुळेच घडलं. विष्णुदूतांनी देवाचा जय जयकार केला आणि धर्मदत्ताला आशीर्वाद देऊन वैकुंठाकडे प्रयाण केले. नारदमुनी कथा संपवून पृथुराजाकडे पाहत होते. पृथुराजाच्या डोळ्यातही आनंदाश्रू होते. मुनिश्रेष्ठ, कार्तिक व्रताचे महात्म्य खरंच अद्वितीय आहे.
पृथू उद्गारले. या व्रताच्या पुण्यबलाने एका राक्षसीचा उद्धार होऊ शकतो इतकी करुणा आणि शक्ती या व्रतामध्ये आहे. धर्मदत्तासारख्या भक्तांचे जीवन धन्य आहे. नारदांनी मान डोलावली. राजन, ते म्हणाले, कार्तिक मास, माघ मास आणि प्रत्येक एकादशी हे भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय व्रत आहेत. जो कोणी इंद्रियांना संयम ठेवून श्रद्धेने हे व्रतपालन करेल तो भगवंताला अतिशय प्रिय होतो. कार्तिक व्रताचे फल किती अद्भुत असते ते तू पाहिलेच. या व्रताच्या पुण्याइतकी बरोबरी दुसरे कोणतेही तीर्थयज्ञदान करू शकत नाही. पृथूने नम्रतेने मुनींना वंदन केले. त्यानंतर काही दिवसांनी स्वतः राजा पृथूने देखील कार्तिक महिन्याचे व्रत मोठ्या भक्तिभावाने करून भगवान विष्णूची पूजा अर्चा केली असे सांगतात. ही कथा आपल्याला काय शिकवते? देवपूजा व व्रताचे पुण्य अपार आहे खरे, पण त्या पुण्याचा अभिमान न ठेवता दीनदुबळ्यांच्या उद्धारासाठी वापरल्यास त्याचे फळ दुपटीने वाढते, हे धर्मदत्ताने दाखवून दिले. स्वार्थत्याग, करुणा आणि भक्ती या त्रिवार गुणांनी मनुष्य धन्य होतो. कार्तिक मासातील एक दिवशी केलेल्या या दानमहिम्याची गाथा आजही भक्तिभावाने गुणगुणली जाते. धर्मदत्त व कलहा यांच्या अद्भुत मिलनाची ही कथा शतकी वर्षानंतरही अमर आहे. त्यामुळे अशा पवित्र कथा ऐकून आपणही जीवनात सध्याच्या काळात परोपकार, भक्ती आणि क्षमाशीलता या गुणांना जागृत करूया. दुःखातील जीवांस मदत करून आणि भगवंताचे नामस्मरण करून आपले जीवन पावन आणि सार्थकी लावूया. पूजाभक्ती आणि दयाभाव या त्रिवेणी संगमाचे महात्म्य करणारी ही कथा इथे संपली. ज्या प्रत्येकाने ही कथा श्रद्धेने ऐकली त्यांना कार्तिक व्रताच्या पुण्याचे लाभ होतील अशी श्रद्धा आहे. हरिनामाचा महिमा असाच अपार आहे. त्याच्या स्मरणाने आणि भक्तीने जीवनाचे अंधार दूर होत, सर्व पापांचा नाश होतो आणि जीवाला परमगती प्राप्त होते. चला तर मग आपणही भगवंताच्या नामस्मरणात आणि भक्तिमार्गात आपल्या आयुष्याचे सोने करूया. जय श्री हरी. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये ऊ नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.